सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील उचगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार कीर्तिकुमार मसुटे यांना नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. मसुटे यांनी सरनोबतवाडी आणि परिसरातील कॉलन्यांचा प्रचार दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी जिल्हा परिषद मतदारसंघासाठी केलेल्या नियोजित विकास आराखड्याबाबत मतदारांना माहिती दिली. मतदारांनी विकास आराखड्याचं स्वागत करत त्यांना पाठबळ देण्याचा निर्णय जाहीर केला. जिल्हा परिषदेच्या उचगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार कीर्तिकुमार मसुटे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून घर टू घर आणि गल्ली टू गल्ली संपर्क दौरा करून आपला प्रचार गतिमान केलाय. उचगाव सोबत सरनोबतवाडी इथं त्यांनी काढलेल्या प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. Masute colony, Mane park, Swami Samarth colony, Mali Mala, Ujalai colony, Sahara colony आणि गणेश कॉलनी या ठिकाणी पदयात्रा काढून कीर्तिकुमार मसुटे यांनी मतदारांशी संपर्क साधला. उचगाव मतदारसंघाचा पुढील पाच वर्षाचा नियोजनबध्द आराखडा आपण बनवल्याचं सांगून मतदारांच्या पाठबळामुळे पुढील पाच वर्षात या मतदारसंघात विकासाचे अनेक प्रकल्प राबवू अशी ग्वाही मसुटे यांनी दिली. यावेळी सरनोबतवाडीच्या सरपंच शुभांगी अडसूळ, उत्तम माने, सतीश लाड, अनिल गजबर, उदय कांबळे, विशाल सुतार, विश्वास माने, प्रेम भोसले, सुनील कुंभार, कुलदीप अडसूळ, संदीप संगपाळ, सिकंदर कांबळे, परशुराम माने यांच्यासह मतदार उपस्थित होते.